राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना बारा हजार रुपयाचा निधी मिळणारा पंधरा हजार रुपये मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणारा केंद्र व राज्य सरकारचा एकूण बारा हजार रुपयाचा निधी आता पंधरा हजार रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती पुण्यामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. म्हणजे Pm kisan योजनेचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहा हजार रुपये मिळतात. अशा प्रकारे एकूण वर्षाला बारा हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. त्यात आणखीन तीन हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी सन्मान दिनानिमित्त कृषी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. फडणवीस म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हिताबाबत निर्णय घेत असून त्यांना आर्थिक मदत म्हणून Pm kisan योजना ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर या योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडूनही Namo shetkari yojana म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत तितकेच अर्थात सहा हजार रुपये दिले जातात. दोन्ही योजना मिळून आता शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपयाची मदत ही केव्हा मिळेल हे शेतकरी प्रतीक्षेत आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.